नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासासाठी मऊ मोकळा आणि सुटसुटीत असा वरईचा भात आणि त्यासोबत शेंगदाण्याची आंबटगोड आमटी बनवणार आहोत. तुम्हाला जर वरईचा भात मोकळा आणि सुटसुटीत बनवायचा असेल आणि त्यासोबत अगदी चविष्ट अशी आंबटगोड शेंगदाण्याची आमटी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वरईचा भात म्हणजेच भगर आणि शेंगदाण्याची आमटी बनवायला सुरुवात करूयात. पहिले आपण शेंगदाण्याची आमटी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे खमंग असे भाजून घेतले आहेत. त्यानंतर हे शेंगदाणे आपल्याला गार होऊ द्यायचे आहेत. इथे शेंगदाणे गार झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे घेतले आहेत, सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहेत, त्यामुळे चटणीची चव खूप मस्त येणार आहे व अर्धा चमचा लाल तिखटही घेतले आहे, त्यामुळे चटणीला रंग मस्त येणार आहे. एकदा मिक्सर फिरवल्यावर त्यानंतर थोडं पाणी टाकून आपल्याला याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण शेंगदाण्याची ओली चटणी दळून घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. इथे मी तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर तुपात आमटी बनवायची असेल तर तुपातही बनवू शकतात. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे नाही टाकले तरीही चालतील. आपले जिरे छान तडतडल्यावर आपल्याला त्यामध्ये दळून घेतलेली शेंगदाण्याची चटणी टाकून घ्यायची आहे. आता तेलावर आपल्याला ही चटणी दीड ते दोन मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तेलावर चटणी परतल्यावर आपल्या आमटीला अगदी मस्त असा रंग येणार आहे. इथे आपण दोन प्रकारच्या मिरच्या वापरल्या आहेत, सुकी लाल मिरचीही आणि लाल तिखटही वापरलं आहे. सुकी लाल मिरची टाकल्यामुळे आमटीला वेगळी अशी छान चव येते आणि लाल तिखटामुळे आमटीला रंग मस्त येतो. इथे आपण दोन मिनटं चटणी परतवून घेतलेली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ते आपण टाकून घेतलं आहे व अजून वरतून पाणी टाकलेलं आहे. जितकं आपल्याला आमटी घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण इथे पाणी टाकायचं आहे. ही आमटी आपण बराच वेळ उकळून घेणार आहोत, त्यामुळे पाणी सुरुवातीलाच टाकून घ्यायचं आहे. एकदा आमटीत पाणी टाकलं गेलं त्यानंतर आपण त्यामध्ये उपवासाचं सैंधव मीठ टाकून घेतलं आहे. तीन आमसुलं मी पाण्यामध्ये भिजून ठेवली होती, ती आपण आमटीत आंबटपणासाठी टाकणार आहोत आणि त्यासोबत गुळाचे दोन तुकडे आपण इथे टाकणार आहोत. तुम्ही उपवासाला जर आमसूल खात नसाल तर तुम्ही त्याऐवजी इथे चिंचही वापरू शकतात.
आमसुलाची किंवा चिंचेची अगदी मस्त अशी आंबट चव आमटीला येते आणि त्यासोबत आपल्याला त्यामध्ये गोडव्यासाठी गूळही घालायचा आहे. अगदी मस्त अशी ही आंबटगोड आमटी लागते. एकदा गॅस मोठा करून आपल्याला आमटीला उकळ काढून घ्यायची आहे. इथे आपण सुरुवातीला शेंगदाण्याची ओली चटणी बनवून मग आमटी बनवतो आहोत, त्यामुळे चमच्याने आपल्याला आमटी व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. शेंगदाण्याच्या आपल्याला त्यामध्ये गुठळ्या नको राहायला. आमटी आता व्यवस्थित उकळलेली आहे. त्यानंतर गॅस कमी ठेवून आपल्याला ही आमटी चार ते पाच मिनटं कमी गॅसवर उकळू द्यायची आहे. इथे आपली आमटी अगदी व्यवस्थित उकळलेली आहे आणि आमटीला छान तेलही सुटलेलं आहे आणि आमटी अगदी व्यवस्थित घट्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरही टाकू शकता. आता आपण वरईचा भात बनवणार आहोत. इथे एक वाटी मी भगर घेतली आहे. भगर आपल्याला स्वच्छ निवडून तीन ते चार वेळा धुवून घ्यायची आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्यांचे मोठे तुकडे मी करून घेतले आहेत, ते इथे टाकले आहेत. आता मिरची आपल्याला तेलावर थोडी फ्राय करून घ्यायची आहे. इथे पुन्हा तुम्ही जिरे जर उपवासाला खात नसाल तर जिरे टाकले नाही तरी चालेल, फक्त तेलामध्ये मिरच्या टाकूनही भगर बनवू शकतात. मिरच्या परतल्या गेल्या आहेत. आता स्वच्छ धुतलेली भगर मी इथे टाकलेली आहे. भगर म्हणजेच वरईचा भात अगदी मोकळा होण्यासाठी आपण तेलावर भगर धुतल्यानंतर त्याला दोन मिनिटं परतवून घ्यायचं आहे. बाजूला मी गरम पाणी ठेवलेलं आहे भगरीसाठी आणि गरम पाणीच आपल्याला वापरायचं आहे. अशा पद्धतीने भगरमध्ये जे थोडंफार पाणी असेल धुताना राहिलेलं ते आपल्याला पूर्ण आटवून घ्यायचं आहे. दोन ते अडीच मिनटं मी ही भगर परतवून घेतलेली आहे. पाणी अगदी व्यवस्थित यामधलं आटलेलं आहे. अशा पद्धतीने तेलावर परतल्यामुळे आपली भगर ही चिकट होणार नाही, अगदी मोकळी मोकळी होईल. बाजूला मी अडीच वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. थोडं जास्तच पाणी गरम करून ठेवायचं आहे, म्हणजे काही वेळेस भगरला थोडं जास्त पाणीही लागू शकतं, त्यामुळे थोडं जास्तच पाणी उकळून घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी भगर घेतली होती, त्याला मी अडीच वाट्या पाणी इथे टाकलेलं आहे. पुन्हा आपण एक वेळा भगरीला उकळ काढलेली आहे. त्यानंतर उपवासाचं मीठ इथे चवीपुरतं टाकलेलं आहे.
मीठ आपण भगरमध्ये व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून तीन ते चार मिनटं आपल्याला कमी गॅसवर भगरीला वाफ काढायची आहे. तीन ते चार मिनिटांनी आपण झाकण काढून घेऊ. पाणी अगदी व्यवस्थित आटलेलं आहे. एकदा पुन्हा आपण भगर कालवून घेऊ. अजून भगर थोडी ओलसर आहे, त्यामुळे पुन्हा आपण हिला वाफ घेणार आहोत. मात्र एक वेळा आपल्याला व्यवस्थित भगर कालवून घ्यायची आहे, नाहीतर खाली लागू शकते. आता आपण पुन्हा यावर झाकण ठेवून एक ते दीड मिनटं अगदी कमी गॅसवर वाफ काढून घेणार आहोत. दीड मिनटं झालेला आहे आणि आपल्या वरईच्या भाताला अगदी मस्त अशी वाफ आलेली आहे. आपण आता बघूयात, भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि फार जास्त कोरडाही झालेला नाही किंवा खूप जास्त ओलसरही नाही. अगदी मस्त असा सुटसुटीत आणि मऊ असा हा आपला भात झालेला आहे. आपण एक वेळा भाताला कालवून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे आता आपण शेंगदाण्याची आंबटगोड आमटी वाढून घेत आहोत. अगदी मस्त अशी ही आमटी झालेली आहे आणि ही शेंगदाण्याची आमटी नंतर जरा घट्ट होत जाते, त्यामुळे सुरुवातीलाच तिला फार जास्त आपल्याला घट्ट करायची नाही. रंग अगदी मस्त आलेला आहे आमटीचा. इथे आपण वरईचा भात म्हणजेच भगर वाढून घेतली आहे. शेंगदाण्याची आमटीही झालेली आहे. भगर आणि आमटी आपल्याला गरम गरमच खायला द्यायची आहे. गरम गरमच खूप मस्त लागते. तुम्हीही अशा पद्धतीने उपवासाचा वरईचा भात आणि शेंगदाण्याची आंबटगोड आमटी नक्कीच करून बघा. तुम्ही पाहू शकतात की आपली भगर अगदी मऊ, मोकळी आणि सुटसुटीत झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर भगरीवर तुम्ही वरतून साजूक तूपही टाकू शकतात खाताना. अशा पद्धतीने उपवासाचा वरईचा भात आणि आंबटगोड अशी आमटी तयार झालेली आहे. अगदी मस्त हा पोटभरीचा फराळ आहे. तुम्हाला जर ही भगर आणि आंबटगोड आमटी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.